हिरवागार निसर्ग, बरसती श्रावणधारा. उपवासासाठी श्रावण थाळी घेऊन आलाय आपला रानवारा. होय, रानवारा रिसॉर्टमध्ये खास श्रावणानिमित्त सुरू केली आहे स्पेशल श्रावण थाळी. गोडधोड आणि रुचकर शुद्ध शाकाहारी पदार्थाची खमंग रेलचेल आणि सोबत हिरवागार निसर्ग. तेव्हा श्रावणातील उपवास सोडायला सहकुटुंब नक्की या. आजच आपली स्पेशल श्रावण थाळी बुक करा. Ranwara agro farm and resort, मुक्काम पोस्ट केरले, पन्हाळा रोड, kolhapur. संपर्क 8320145847.
महाराष्ट्र आणि कर्नाटकातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असणाऱ्या भुदरगड तालुक्यातील श्री क्षेत्र वाघापूर येथील श्री ज्योतिर्लिंगाची नागपंचमी यात्रा मोठ्या उत्साहात साजरी झाली. यानंतर मंदिर आणि परिसराची स्वच्छता मोहीम मुरगुड येथील शिवभक्तांनी राबवली. यावेळी 4 ट्रॉली कचरा गोळा करत स्वच्छतेचा नवा आदर्श घालून दिला. या यात्रेसाठी लाखो भाविकांनी प्रचंड गर्दी केली होती. चला यात्रेनंतर स्वच्छता करूया असं आवाहन शिवभक्तांनी केलं होतं. पहाटे 5 वाजल्यापासून तब्बल 5 तास ही स्वच्छता मोहीम राबवली. यावेळी शिवभक्त स्वतः या मोहिमेमध्ये सहभागी झाले होते. यावेळी सर्जेराव भाट, तानाजी भराडे, आनंद रामाने, शिवाजी चौगले, धनंजय सूर्यवंशी, अमोल मिटकर, अमर सुतार, रघुनाथ बोडके, संकेत शहा, प्रफुल्ल कांबळे, विनायक मेटकर, बापूसाहेब आरडे, सरपंच धनाजी एकल आदी उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.